कमळ उमलायला लागलेला आहे. 3, 4, 5 कमळ आलेले आहेत. बघूया कुठली कुठली फुलं आज आल्यात. हा जास्वंदाचं आलंय रेड रंगाचं. हे पण जास्वंदाचं आले, 2 आल्यात. तमालपत्राचं झाड आहे हे. गवतीच्या स्वस्तीची फुलं मस्त आलेले आहेत. मोगऱ्याचं फुल एकच उमललंय, छान दिसतंय ना. ते पण जास्वंदाचंच आहे. इकडे पिंक रंगाचं आलं की जास्वंदाचं. हे आणि ही गुलाबी रंगाची फुलं.
नमस्कार, मी प्राजक्ता वैशाली's Vlog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदी राहा. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. चहा मी पिऊन काय करत आहे, कणिक मळत आहे. तर कणिक मळून घेणार पटपटपट आणि त्यानंतर भाजीला काय ते बघून भाजी करायला घेणार. आज बघूया कशाची भाजी बनवणार आहे ते मी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मी भेंडी चिरून घेतलेली आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. बाहेर मी पोर्चमध्ये आलेले आहे. मेंढरं आलेली आहेत चरायला. आजूबाजूला शेत असल्यामुळे मेंढरं चरायला येतात. मुलं खेळत आहेत ग्राउंडवरती. मुलांच्या सायकली बाहेर लावलेल्या आहेत. मस्त असा नजारा बाहेरचा एक व्ह्यू बघून परत मी आत आलेली आहे. थोडं तेल तापवणार. तेल तापलं की लगेच मी जिरे टाकणार थोडे. जिरे तडतडले की कांदा घालणार. कांदा बरोबरच मी भेंडीसुद्धा घालते, कारण दोन्हीसुद्धा एकदम भाजले जातात म्हणून. आमच्या मिस्टरांना भेंडीमध्ये कांदा आवर्जून लागतोच लागतो, त्यामुळे कांदा मी घालते आणि भेंडीसुद्धा त्यातच लागलीच घालून घेणार आणि व्यवस्थित चरचरीत असं तेलावरती छान परतून घेणार.
मस्तपैकी बराच वेळ लागतो भाजायला, तर मी मस्तपैकी भाजून घेणार आणि त्यामध्ये चटणी मीठ फक्त शेवटी टाकलं की झालं.
दुपारी आम्ही कार्यक्रमाला जाऊन आलो आणि त्यानंतर थोडी विश्रांती घेतली. आत्ता जरा फ्रेश झालो आहे आणि पाऊस पडला थोडा आणि पाऊस पडून आणि गेला आणि परत आलाय. थोडा अंधार झालाय कारण का आत लाईट गेलेली आहे. मी भात केला, कणिक मळल्या आणि शेंगदाण्याचं कूट केला. आज गवारीची भाजी, चपाती, वरण किंवा आमटी आणि भात असा बेत आहे. बघूया. गवारी भाजायला टाकल्या, कांदा भाजून घेतला, त्यामध्ये गवारी भाजून घेत आहे. यामध्ये चपात्या करून ठेवल्या आणि यामध्ये भात करून ठेवलेला आहे. गवारी चपाती, भात आणि वरण किंवा आमटी करणार आहे. शक्यतो आमटीच करणार आहे. ही गवारी पहिला व्यवस्थित तेलावर भाजून घेणार. भाजली की मग चटणी मीठ आणि ते शेंगदाण्याचा कूट करून ठेवलाय. मी खलबत्त्यामध्ये लाईट नव्हती त्यामुळे मी खलबत्त्यात केले. आत्ता लाईट आलेली आहे त्यामुळे याच्यामध्ये वाटण करून घेतले. आलं लसूण खोबरं कोथिंबीर वाटण केलेलं आहे आणि ते करून घेणार. आमटी उकळायला लागलेली आहे, आमटी तयार करून घेतलेली आहे. लाईट गेल्यामुळे शूटिंग थांबलं होतं. यामध्ये फक्त वाटण टाकले, चटणी मीठ हिंग जिरं मोहरीचं फोडणी घातली होती आणि वरतून कोथिंबीर टाकल्या. बघू बघ. आणि ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. आता आम्ही सगळे जेवायला बसणार. Vlog कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.